नमस्कार, मी सौ इंदू मंडलवार Bhakti Rang चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि मी दत्ताचा पाळणा माझा स्वरचित म्हणणार आहे. जर आपल्याला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबून मला सहकार्य करा. पहिल्या दिवशी आनंद झाला, अनुसये घरी बाळ जन्मले. ऋषी मुनी सारे आनंदून गेले जो अजो रे जो. ऋषी मुनी सारे आनंदून गेले जो अजो रे जो. दुसऱ्या दिवशी माता अनुसया बोले, स्वर्गीचे देव ओटीत आले. आई होऊनी धन्य मी झाले जो बाळा रे जो. आई होऊनी धन्य मी झाले जो बाळा रे जो. तिसऱ्या दिवशी बोले आत्रिदाता, तिन्ही देवांच्या धरुनी हाता. भाग्यवान मी झालो पिता जो बाळा जो रे जो. भाग्यवान मी झालो पिता जो बाळा जो रे जो. चौथ्या दिवशी जमला मेळा, माता अनुसया जोजवी बाळा. 33 कोटी देव पाहाती सोहळा जो बाळा रे जो. 33 कोटी देव पाहती सोहळा जो बाळा जो रे जो. पाचव्या दिवशी ज्योती पूजली, विडा नैवेद्य पंक्ती लावली. तिन्ही बाळांची दृष्ट काढली जो बाळा जो रे जो. तिन्ही बाळांची दृष्ट काढली जो बाळा जो रे जो. सहाव्या दिवशी आल्या हो नारी, पतिदेव पाळण्यात चकित भारी. अनुसये हाती पाळण्याची दोरी, अशी कोणही सत्वाची खरी जो बाळा जो रे जो. अशी कोणही सत्वाची खरी जो बाळा जो रे जो. सातव्या दिवशी नारद आले, कळ लावून नाही बरे झाले. पाळण्यात देव पाहून हसू लागले जो अजो रे जो. पाळण्यात देव पाहून हसू लागले जो बाळा जो रे जो. नवव्या दिवशी नवाच रंग, पाहून अनुसया बाळाला दंग. सारे विश्वच झाले गुंग जो बाळा जो रे जो. सारे विश्वच झाले गुंग जो बाळा जो रे जो.
10व्या दिवशी सारे ऋषी मुन अनुसयेचे सत्व थोर, दत्त नावान घेतलाय अवतार जो बाळा जो रे जो. दत्त नावान घेतलाय अवतार जो बाळा जो रे जो. 12व्या दिवशी बारशे झाले, साऱ्या देवाची गर्दी दाटली. 12व्या दिवशी बारशे झाले, साऱ्या देवाची गर्दी दाटली. इंदुदासीने पाळणा गाईली जो बाळा जो रे जो. इंदुदासीने पाळणा गाईली जो बाळा जो रे जो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.